नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, मी आज घटस्थापना करत आहे. त्याच्यासाठी साहित्य लागणारं घेतलेलं आहे. हे बघा, मी धान्य घेतलेलं आहे, 5 धान्य आहे. ह्यामध्ये करडा आहे, हरभरं, ज्वारी, गहू आणि जवस आहे. हे बघा, असं हे छोटीशी बोळी घेतलेली आहे. हे खायच्या पानाची माळ बनवून घेतलेली आहे. हे बघा, हे वटीचं सामान घेतलेलं आहे. एक नाणं घेतलेला आहे पैशाचा, उदबत्त्या. हे बघा, हे वावरी घेतलेली आहे, याला माती म्हणू शकता आपण. फुलं, हे बघा, गेंद्याचं फूल पण घेतलेलं आहे. हे 2 ज्योत घेतलेले आहेत. आणि हे बघा, हे चाफ्याची पानं आहेत. मी याचे असं पात्र बनवून घेतलेलं आहे. हे बघा असं. चला तर आपण बनवायला सुरुवात करू. हे बघा, हे आपली घटस्थापना आपण सुरुवात करणार आहे. हे वावरी घेऊन असं खाली पसरून घ्यायचं थोडीशी. हे बघा, असं थोडीशी जागा करून हे आपली बोळी असं ठेवून घ्यायचं ह्याच्यात. हे बघा, सुपारी, हळदीचं खूम, एक नाणा आणि बदाम टाकून घेतलेला आहे. तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ आपण. हे बघा असं. आणि मध्ये हळदी कुंकू. हे आपले 5 जण झालेले आहेत. तर हे बघा, मी चाफ्याची पानं आहेत, ह्याच्यात असं ठेवून घेते सगळे. ॲडजस्ट करून ठेवून घ्यायचे. हे बघा असं. आणि हे धान्य आहे ते असं कडनं थोडंसं टाकून घ्यायचं, थोडं थोडं. नंतर त्यावर हे असं आपली हे वावरी टाकून घ्यायची.
त्यानंतर थोडंसं धान्य, हे बघा. माझी बोळी थोडीशी छोटी झालेली आहे, त्यामुळे बसत नाही. हे बघा असं धान्य. बघा हे आपलं घट बसवून झालेलं आहे. तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, थोडासा शितोडा देऊन असं. खूप ओली करायची नाही, कारण ही माती ओली असते. हे बघा, हे खायच्या पानाची मी माळ बनवलेली आहे. हे अशी माळ घ्यायची घालून. हे बघा, मी आरतीसाठी ताट केलेलं आहे. हे बघा, आपली घटस्थापना झालेली आहे.
तुमच्या इकडे कसे बसवतात घट ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद. आई राजा उद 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 सदानंदीचा उद उद उद. बोल भवानी माता की जय. सुखी ठेवा आमच्या परिवाराला.